नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 April 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, दररोज उभे उभे ट्रॅक्टर राहायचे, आज आडवे ट्रॅक्टर लावले, त्याच्यामुळे आज 10 लाईन आहे. परंतु जवळपास या एका लाईनीमध्ये कमीत कमी 40 ते 45 नग बसत असतील. अशा 10 ते 11 लाईनी आणि पिकअपच्या जवळपास 4 लाईनी इतकी आवक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरीचा अंदाज येईल. ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये काय बाजारभावात फरक पडतो का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सरासरीचा अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नगापासून तुम्हाला उन्हाळ कांदा, गोल्टी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे. पहिलाच नग आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55+ साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला दादा? 1100, 1136 गेला. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. 1136 रुपये. ठीक. काय बघायला माऊली? 1191, 1200ला 9 रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? बोपेगावचा आहे. ठीक. किती गेला दादा? 1100. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे, 1100 रुपये. ठीक. 952 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज कांदा आहे. गाव कोणता दादा? वरखेडा. तुम्ही का शेतकरी? कुठला आहे कांदा आपला? ठीक आहे. भाव काय गेला? ओके. किती गेला दादा? 980 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्येच. गाव कोणतं? 1015 गेला हा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्येच आहे. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचाच आहे. ठीक आहे. काय बघेल? 899, म्हणजे 900 झाली जवळपास. उन्हाळ्याची गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता. कुठली आहे आता गोल्टी? नानाशीची आहे का? ठीक. काय बघायला दादा? 1113 रुपये, 1113. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा. 971 रुपये. कुठला आहे आता कांदा? बेडचा कांदा आहे, 971 रुपये ताजा. कुठला आहे आता? बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? घरगुती. 1200, 1207 का 60? 7. ठीक आहे, 1207 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं आहे दादा? उंबरखे. 1005 रुपये. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणतं दादा? पिंपळगाव. 1302 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा, सांगता येईल घ्यायचं?
रॉयल पंचगंगा.
रॉयल पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक.
1302.
1152 रुपये, 1152 रुपीज. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. किती गेला माऊली? 1138. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, 1138. बियाणं कोणतं यायचं? बियाणं घरगुती बियाणं आहे. किती गेला माऊली हा? मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे याचा पण. किती गेला? 1171 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेड. हा सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला माऊली हा? 13.5च गेला का हा पण? ठीक आहे, तुमचा 13.5 गेला ना? ठीक, 1305, 1305 रुपीज, 1305. कलर चांगला आहे कांद्याला. काय गेला हो दादा? 900 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? चिंचखेड. हा 1140 रुपये गेला. मिक्स माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे थोडासा. कुठला आहे कांदा? सुक्या. मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधलंच आहे, वरखड्याचा कांदा आहे. 13 किती गेला? 1375. 3.75 झाला. 1375 रुपीज, 1375 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा, सांगता येईल का? प्रसादचं बियाणं आहे. ओके. किती गेला हो दादा?
1180 रुपये.
1180 रुपये गेला. ट्रॅक्टर मधलाच आहे. आहे गाव का? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल काका याचं? प्रशांतचं बियाणं आहे. 1180 रुपये. 1200ला 20 रुपये कमी गेला, 1180. साहेब 1290, 1300ला 10 रुपये कमी गेला.
1290.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे याचा पण मीडियम साईजमध्ये. चिंचखेड. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुतीच बियाणं आहे. किती? ठीक आहे, मीडियम साईजमध्येच आहे. याचा 1100 काहीतरी गेला. गाव कोणतं आपलं? ओके. मोठ्या साईजमध्येच हा आपण, 55-60 प्लस आहे. कलर चांगला आहे याचा, ड्राय माल आहे. किती गेला माऊल्या? 1212 रुपये. कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे, 1212 रुपये. 1081 रुपये सिंदवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? 1152 रुपये, 11.5 झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? सिंदवड. उन्हाळ्याचाच आहे, मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला माऊली हा? 1264. कुठला आहे कांदा? केतकी पिंपळगावचा आहे. ठीक. काय बघायला? 1060 रुपये. मीडियम साईजमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? साकोर. ओके. किती गेले माऊली? 1280 रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 60 प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे. 600. कुठली गुलटी? ठीक. किती गेला माऊली हा?
1066 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे. या. किती? 1000. भाव सांगा ना हो दादा. 1059, 1059 रुपये. ठीक आहे. गाव कोणतं दादा आपलं? उन्हाळ्याचाच आहे, ट्रॅक्टर मधला नदी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55-60 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? 1163 रुपये. कुठला आहे कांदा? आंबेवणी. काय बघायला दादा? 1112, 1112 rupees. 1112, 1205 आहे. कुठला आहे कांदा? दोन गावांचा आहे. ठीक. ताजाच कांदा आहे हा. उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1351. ठीक आहे. 1351 rupees, 1351 झाला. क्वालिटी बघू शकता. कुंभारी. किती गेला हो काका? चोपडा माल आहे. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलरमध्ये. किती गेला? 1125. कुठला आहे कांदा? पालखेड. मिरची बंधारा पालखेड. ठीक आहे. कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे हा आपण, 45-50 प्लस. कुठला आहे कांदा? दोड. काय भाव गेला? 12. ठीक आहे, 1200 रुपये. किती गेला माऊल्या? 1315 झाला. 1315 rupees, 1315 रुपये. गुलाबी कलरमध्ये. कुठला आहे हा कांदा? तिसगाव बहादूरचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं सांगता येईल का? येलोराच. पिकअपची तिसरी लाईन आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारावर बघायला मिळेल. नंतर ट्रॅक्टरचा पण व्हिडिओ आहे. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे. याची क्वालिटी जवळपास 60 प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा? 1080. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा, 1080 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपले? बियाणं कोणतं आहे बियाणं? प्रशांत.
नाही हो.
मग साठवला कांदा साठवला?
नाही, हे पहिलीच गाडी आणलेली आहे.
विकायला आणली.
हां.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1181, 1181 rupees, 1181 झाला. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा आपला? मांगी तुंगीचं. बियाणं कोणतं आहे याचं? गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे, गजाननचं बियाणं आहे. सुपर क्वालिटी माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला. हा 1100 गेला मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? वडाळीच आहे. ठीक. 1242 चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा? सावरगावचं. बियाणं कोणतं आहे याचं?
गिरणा गोल्ड.
गिरणा गोल्ड. ठीक, पंचगंगाचं आहे. चोपडा कांदा आहे. साईज आहे याची 55, 50-55ची. गोल्टी किती गेली हो काका?
700 रुपये. ठीक. काय बघायला माऊल्या? 1090 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा 1090 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे आपलं? चायनाचं. लालची का? लालची गोल्टी 550 रुपये. संपला का कांदा? संपला दादा. ओके. 540 रुपये उन्हाळ्याची गोल्टी आहे. कुठली दादा गोल्टी? शिरसानीचा. कांदा किती गेला?
कांदा गेला 1070.
1070 रुपये कांदा. कुठला आहे कांदा?
मार्केट कमी झालं, रानवड.
रानवडचा कांदा आहे.
हा, रानवड कांदा.
साठवला नाही कांदा?
काय साठवायला आज पैसे अडचण आहे.
बरोबर आहे. ठीक.
काय होणार नाही, वाईट परिस्थिती शेतकरी.
साठवून होईल का नाही काय वाटतं का पुढं?
नाही, गॅरंटी गॅरंटी नाही.
ठीक आहे, चालेल चला. किती गेला माऊली?
का हो गेला?
किती गेला? 1072. कुठला आहे कांदा? गोरठणचा कांदा आहे. ठीक, 1072. 551 रुपये. कुठली दादा खाद? काय बघायला माऊल्या? 1145. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, 1145 रुपये. ठीक आहे. साठवला का नाही कांदा? नाही. 1000. कुठला आहे कांदा? कोराट्याचा ॲव्हरेज माल आहे, 1000 रुपये. ठीक. काय बघायला काका? 1230 रुपये झाला हा डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा आहे. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे. ठीक. 1100.
तुमचं लोक फक्त आम्हाला 200 रुपये.
1100 रुपये गेला ना. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे, 1100 रुपये, 1100 रुपये. किती गेले माऊली? 655 रुपये गोल्टी उन्हाळची. कुठली दादा गोल्टी? सावरगाव. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. पत्ती डाऊन आहे कांद्याला. किती गेला? 921. कुठला आहे कांदा? वडाळी. किती गेला हो दादा? काय भाव गेला? 1061 रुपये. कुठला आहे कांदा? खडकजा. काय बघायला माऊली हा? किती? 1415 रुपये. सुपर आहे, डबल टिबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोराचं बियाणं आहे. कुठला आहे कांदा? हा, वडाळी भुईचा कांदा आहे. साठवलं नाही का? ठीक आहे, चालेल चला. 1415 रुपये. किती गेला गोल्टा? किती गेला? 1081, 31. ठीक आहे, 1031 रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? 1100 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. ठीक. 1040, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? 1200 रुपये. कुठला आहे कांदा? हो सर. ठीक आहे, 1200, 1200, 1200 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं. साठवलं नाही का? आला ना फोटो, आला ना. 600 रुपये गोल्टी उन्हाळ्याची. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी? जोपूळ.
1005.
1065 रुपये, 1065. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
बियाणं कोणतं काका आहे?
बॉम्बे फुटून.
बॉम्बे. काय बघायला? 600, 600 गेली गोल्टी. ओके. किती गेला माऊली? 1000, 80, 1080 रुपये. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस आहे चोपडा. बियाणं कोणतं दादा हे? येलोराचं. कुठला आहे कांदा? किती गेला हो दादा?
12-15.
1215 रुपये. कुठला आहे कांदा? राजापूरचा कांदा आहे, 1215 रुपये. ठीक आहे.
1070.
1070. गरवा क्वालिटीचा आहे, 1070 रुपये मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं दादा?
पालखेड.
पालखेड. हा किती गेला हो? माऊली, किती गेला?
1051.
1051 रुपये. हा मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं दादा आपलं?
खेलदरी.
खेलदरीचा कांदा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 1050 रुपयापासून तर 1400 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव बघायला मिळाला. आणि सरासरी गुलटीचे बाजारभाव आहे, गुलटी चालू आहे 500-600 रुपयापासून तर 700, 800, 900 रुपये क्वालिटीनुसार. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.